पर्सनल नंबर नाहीये आमिर सरकडे आहे माझा पर्सनल नंबर काय आहे सर तुमचा नंबर नाही ऑफिस ऑफिस आहे हा ते पण माझ्यासोबतच असत नंबर आणि पण पर्सनलच आहे नंबर पण का आम्ही आमिर सरांना ह्याच्यावरच बोलले होतो अगोदर सर तुमचं नक्की पर्सनल कोणता ते सांगा अगंच काय होईल मला आमिर हे याच्यावरच कॉन्टॅक्ट करा त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा मी आमिरला आहे हो ठीक ना, ना। हो। पोलीस स्टेशन मध्ये आपण काही तोत्या जे छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव वापरून वेगवेगळ्या प्रतिष्ठित लोकांना फोन करतात व उदयनराजेकडनं आम्ही बोलतोय किंवा उदयनराजे बोलतोय असं सांगून त्यांच्या घरी जातात त्यांची भेट घेतात वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्याकडे मागण्या करतात पण लोक मोठमोठी प्रतिष्ठित लोक जे असतात जसे की आता हा जो प्रकार मी आज इथं गुन्हा नोंद केलेला आहे की मधील सुपरस्टार आमिर खान यांना मी उदयंदाजे भोसले बोलतोय असं सांगून वारंवार मेसेज केले मी त्यांचा पी ए बोलतोय म्हणून अजून एक मेसेज केला कॉल केले व माझा मित्र भेटायला येणार आहे तर मी त्याला त्याचं काही काम आहे ते कर वगैरे अशी वारंवार फोन केले आमिर खानला पर्सनल मोबाईलला आणि मी स्वतः उदयनराजे बोलतोय असं भासून स्वतः बोलला येतो त्याच्याशी आणि खोट्या पद्धतीने त्यांची भेट घेतली आहे मी उदयनराजेंचा मित्रच आहे मला जे, तुम ते तुमच्याशी फोनवर बोलले असं सांगून त्यांनी त्यांची ते फसवणूक केली आणि असा हा प्रकार गांभीर्याने घेऊन आज आम्ही अशा तोत्यागिरी करणाऱ्या अमानत शेख आम्ही त्याच्याची माहिती घेतली सगळी तर त्यांनी ट्रू कॉलर वरती पण उदयनराजे भोसले असं स्वतःचं नाव टाकलंय परंतु आम्ही जी काही पोलीस डिपार्टमेंट मधनं त्याच्यासाठी प्रॉपर माहिती घेतली केस केल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर तर त्याच्यात अमानत शेख हा इस्माचं नाव येते आता तुम्ही जो गुन्हा दाखल केलाय त्याच्यामध्ये जे सिनेसर आमिर खान आहेत त्यांना काही मागणी वगैरे काही केले काय त्या के भेटीमध्ये किंवा का, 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 काय असं काय का, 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 समोर आले त्यांना वारंवार जाऊन त्यांना पर्सनली भेटणे महाराजांनी मला पाठवले त्यांच्या काही एनजीओ साठी त्यांना मदत मागणे अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत परंतु हा खरोखर खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे की अशा मोठ्या व्यक्तींचं नाव घेऊन ज्या समाजामध्ये ज्यांचं काही अस्तित्व जे आहे त्याचा त्या, त्या फायदा घेऊन लोकांची फसवणूक करण्याचं काम ह्याशी तोत्यागिरी करणारे लोक आहेत आम्हानाथ शेख सारखे तर हे चुकीचं आहे आणि त्या बाबतीत आज महाराजांचं जे वलय आहे त्याचा गैरफायदा कोणी घेत असेल तर त्यांच्यावर आळा बसण्यासाठी आजची आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे तर कोणी असं करत असेल महाराजांचं खोटं नाव घेऊन किंवा महाराजांच्या नावाने कॉल ना करून लोकांना फसवत असतील किंवा महाराजांच्या नावाने लोकांना खोट्या पद्धतीने त्यांचा गैरफायदा घेत असतील तर अशा लोकांना कुठेतरी आळा बसणं गरजेचं होतं यासाठी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि एस पी साहेबांनी आपल्या पी एस साहेबांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट करून अशा लोकांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे